नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. Krushi Samrudhi News live या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रो रोजी मोसंबीला मिळणारे बाजारभाव आपण बघणार आहोत. सर्वप्रथम जाणून घेऊ महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजारपेठेतील बाजारभाव. छत्रपती संभाजीनगर येथे आज मोसंबीला बावीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. अमरावती या ठिकाणी आज मोसंबीला बावीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नागपूर या ठिकाणी मोसंबीला दोन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. उदयपूर या ठिकाणी मोसंबीला सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. चित्तोडगड या ठिकाणी महाराष्ट्र मोसंबीला चोवीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्यानंतर अजमेर या ठिकाणी मोसंबीला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्यानंतर जाफरगंज येथे मोसंबीला एकतीसशे दहा रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. इटावा या ठिकाणी मोसंबीला बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. मथुरा या ठिकाणी मोसंबीला तीन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. कानपूर या ठिकाणी मोसंबीला तेहतीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. हाथरस या ठिकाणी मोसंबीला बत्तीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. उन्नाव या ठिकाणी मोसंबीला बत्तीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. इलाहाबाद या ठिकाणी मोसंबीला तीन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. रायबरेली या ठिकाणी मोसंबीला तेहतीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. अलीगड या ठिकाणी मोसंबीला बत्तीसशे साठ रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. प्रतापगड यू पी या ठिकाणी मोसंबीला छत्तीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. बाराबंकी या ठिकाणी मोसंबीला तेहतीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. रान नांदगाव या ठिकाणी मोसंबीला सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर फतेपूर या ठिकाणी मोसंबीला एकोणतीसशे साठ रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. महोबा या ठिकाणी मोसंबीला एकतीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. हे होते महाराष्ट्रातील तसेच भारतातील काही प्रमुख बाजारपेठेतील मोसंबीचे आजचे बाजारभाव. धन्यवाद. जय जवान, जय किसान. धन्यवाद शेतकऱ्यांनो.